कोणत्या सिच्युएशनला एका स्त्री सोबत काय घडेल सांगू नाही शकत.
का ग, का बसली अशी?
काय नाही, असं डोक्याला टेन्शन आलंय नुसतं.
का, काय झालं?
आज बघा ना, इंडिपेंडन्स डे. वाटतंय का इंडिपेंडन्स डे असल्यासारखं? आपण बोलतो भारत स्वतंत्र होऊन एवढे एवढे वर्ष झाले, असं असं झालं, पण खरंच एक स्त्री इंडिपेंडन्स आहे का? नाही आहे ना. म्हणजे स्त्री आजकाल खूप अशी म्हणजे सक्सेसफुल झाली आहे म्हणतो, स्त्री पुरुष समानता म्हणतो, पण आता कोलकातामधली न्यूज तर सगळ्यांना माहिती आहे. त्या ती एक लेडीज आहे जी डॉक्टर होती, जी एक सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर होती. म्हणजे विचार करा किती किती चांगल्या पोझिशनला होती. सगळं एवढं तिचं व्यवस्थित असताना कोणत्या सिच्युएशनला एका स्त्री सोबत काय घडेल सांगू नाही शकत. मला नाही वाटत स्वतंत्र फीलच होत नाही स्वतंत्र. हे ह्या गोष्टी खूप वेगळ्या आहेत आणि बऱ्याच लेडीज घरामध्ये सुद्धा त्यांच्यावर अत्याचार होतो, त्यांना मेंटली प्रे असं हे दिलं जातं, काय बोलतात, टॉर्चर केलं जातं. स्त्री हे स्वतंत्रता आहे ना ती लेडीजसाठी नाहीच आहे असं मला वाटतं.